आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
ठाण्यातल्या टेंभी नाक्यावर असलेल्या आनंद मठाचे नाव आनंद आश्रम करण्यात आले होते. येथून आनंद दिघे यांनी शिवसेना वाढीबरोबरच अनेक आंदोलने, चळवळी उभारल्या. येथील एका खोलीत आनंद दिघे यांचे वास्तव्य होते. दिघे यांच्या निधनानंतर त्यांची खुर्ची तिथे असून शिवसैनिक इथे नतमस्तक होतात. पण शुक्रवारी आनंद आश्रमातील एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यात पैसे उधळल्याचे दिसत आहे. आनंद दिघे यांच्या प्रतिमेसमोर पैसे उधळल्याने सर्व सदरातून टीका होत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तात्या माने यांनी सदर प्रकरणावर संतप्त व्यक्त करत आपली प्रतिक्रिया दिली आहे.
सर्वप्रथम समस्त नागरिकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. मी तात्यासाहेब माने, माजी नगरसेवक, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. खरोखर गेले 2 दिवस आनंद आश्रम, ज्या आनंद आश्रमात आम्ही दिघे साहेबांच्या पायावरती डोकं ठेवायचो आणि त्यांचा निरोप घेऊन, त्यांचा आदेश घेऊन त्याप्रमाणे बाहेर उतरून काम करायचो आणि त्या दिघे साहेबांच्या तस्विरीसमोर ज्या पद्धतीने नोटा उडवल्या जात होत्या हे जेव्हा पाहिलं, एक प्रामाणिक शिवसैनिक म्हणून ज्यांनी दिघे साहेबांसोबत काम केलंय, मी एक शिवसैनिक आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला एक शिवसैनिक आहे. आणि हे पाहिल्यानंतर एक अशी मनात चीड आली की ज्या दिघे साहेबांनी जेव्हा प्रथम मी 2000 साली ऑक्टोबरमध्ये नवरात्र उत्सव चालू होतो, तेव्हा नवरात्र उत्सव तयारी चालू होती आणि कल्याण डोंबिवली महापालिकेचा नगरसेवक झालो आणि त्यावेळी दिघे साहेबांना भेटायला गेलो. माझ्यासोबत त्यावेळच्या माजी महापौर मंगला शिंदे या पण होत्या आणि त्या मंडपात गेल्यानंतर त्यांनी नेहमीच्या स्टाईलमध्ये खांद्यावरती हात टाकला आणि सांगितलं, दादा नगरसेवक झाला, जनसामान्यांची कामं करा आणि आशीर्वाद घ्या. आणि कालचं हे पाहिल्यानंतर असं वाटलं की हे सांगणारे ते धर्मवीर आनंद दिघे कुठे, आणि आत्ता हे ज्या आनंद आश्रमातून भल्या भल्यांना त्यांनी आपली जागा दाखवून दिली आणि गोरगरिबांना न्याय दिला, ते आनंद दिघे साहेबांच्या समोर तस्विरीसमोर ज्या पद्धतीने धिंगाणा घातला तो धिंगाणा कोणी कितीही म्हटलं तरी प्रामाणिक शिवसैनिकाला कधीही पटणारा नाही. आनंद दिघे साहेब असते तर काय, हे शिवसैनिक आणि ठाण्यातील जनता किंबहुना महाराष्ट्रातील जनता जे दिघे साहेबांना ओळखतात ते समजून जातात. आज आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख नाहीत, त्याचबरोबर आनंद दिघे साहेब नाहीत आणि त्यांच्या नावाने स्वतःचे हे सगळं कर्तृत्व दाखवण्यासाठी ज्या पद्धतीचं हे जे काही सगळं चाललंय ना, हे अतिशय चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. याचा एक दिवस जनतेला उत्तर द्यावं लागेल, कारण खोटं हे फार काळ चालत नसतं. एक दिवस सत्याचा विजय होत असतो. अरे मध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला हे 8 महिन्यापूर्वी ज्या पुतळ्यापोटी काही कोटी रुपये खर्च केले, उद्घाटनावरती काही कोटी खर्च केले, देशाचे पंतप्रधान आले आणि काय अवस्था झाली. आणि त्याचबरोबर बदलापूरच्या एका चिमुरडीचं काय झालं हे आपणही सगळे टीव्हीवरती बघतोय. त्याचबरोबर मातोश्रीवरती उलट सुलट बोलता. अरे स्वतःच्या मनाशी स्वतः थोडा तरी विचार करा की आपण कोणाशी काय बोलतोय. आणि या सगळ्या बाबीचा विचार करता आणि एकच आपलं ठरलेलं पालोपद वाक्य असतं, राजकारण करू नका. अरे बाबानो, उद्धव साहेब जेव्हा करोना चालू होता त्यावेळी काय सांगत होते की मंदिरं वगैरे तुम्हीच केंद्र सरकारने सांगायच्या आदेशाप्रमाणे पण मंदिरं बंद होती आणि तुम्ही बहाणा करत होता मंदिरं चालू करा, मंदिरं चालू करा. अरे त्यावेळी तुम्हाला राजकारण तुम्हाला सुचत नव्हतं. आणि अशा परिस्थितीत तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना, ही जनता एक दिवस या तुमच्या सगळ्या कर्तृत्वाचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढंच सांगतो की आनंद दिघे साहेब असते, बाळासाहेब नाहीत म्हणून काही म्हणता, हे कितपत योग्य आहे? स्वतःच्या मनाला परमेश्वराला विचारा, याचा जाब जनता विचारल्याशिवाय राहणार नाही. आज एक पत्र दिलं म्हणून कोणतरी सांगतो शिल्लक सेना वगैरे कधी काळी म्हणायचे, त्यांना कळेल कशाचं काय. ते एक पत्र दिलं की त्यांना काढून टाकलं. एक उदाहरण म्हणून सांगतो, ज्यावेळी महापौर पदासाठी प्रकाश परांजपे उभे होते आणि ज्यावेळी कुणी गद्दारी केली तर दिघे साहेबांनी सगळ्या नगरसेवकांचे राजीनामे घेऊन बाळासाहेबांच्या हाती सुपूर्द केले होते. आणि त्याच वेळी सांगितलं होतं गद्दारांना क्षमा नाही. आणि दिघे साहेबांनी पुढे काय केलं हे सगळ्या बाहेरच्या लोकांना माहीत असेल नसेल मला माहीत नाही, पण तो ठाणे जिल्हा हे सगळं जाणून आहे. आणि त्यांचा जो दबदबा होता या पद्धतीने तुम्ही कमी करण्याचा, मातोश्रीचा आनंद रसामाचा दबदबा कमी करण्याचं जे पातक तुमच्यातून घडतंय हे वेळेत सावरा, अन्यथा पुढे जाऊन अडचणीचं ठरेल. लहानपणापासून एक शिवसेना प्रमुखांच्या विचारात वाढलेला मी एक शिवसैनिक आहे आणि कर्मधर्म सहयोगाने ज्यावेळी मुंबईसारख्या शहरात पोटापाण्यासाठी आलो, ठाणे शहरात जरी राहिलो असलो तरी आणि त्यावेळची दत्ताजी साळवी शिवसेनेची तोफ, त्याचबरोबर मधुकर दादा सरपोतदार आणि आजच्या घडीला आज सुद्धा शिवसेना नेते दिवाकर रावते साहेब यांच्या मार्गदर्शनात शिवसेना हे ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला जे बाळकडू जे प्रत्यक्ष ऐकत होतो, परंतु या लोकांच्या संपर्कात आल्यानंतर जे समजून घेण्याचं भाग्य लाभलं, त्यामुळं आणखी शिवसेना प्रमुखांचे विचार आम्ही दसरा मेळाव्यात कधीही चुकवत नसायचो, ऐकायचो आणि त्या सोनं घेऊन आम्ही अक्षय वाट बघत असायचो की दसरा मेळावा कधी येईल, शिवसेना प्रमुखांचा आपल्याला आशीर्वाद कधी मिळतील. आणि त्या शिवसेना प्रमुखांच्या आणि शिवसेनेविषयी माहिती ह्या नेत्यांकडून मिळाली असल्यामुळं आम्ही एक वेडे शिवसैनिक जे आहेत त्यापैकी आपणही एक आहोत. आणि शिवसैनिक हा कधीही अन्यायाविरुद्ध पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. तूर्त एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.